बताऊँ?
हा उदम.
जैसे व्यास जी, जब व्यास जी महाभारत, जब महाभारत की रचना हो रही थी तो व्यास जी।
हां पहिलं दुकान म्हणजे पहिलं शेवट होतं, पण मोदींनी इथूनच पुढे आपले पांडव स्वर्गात गेले असं बोलतात सगळे. आज आपण फिरणार आहे माना गाव. रूममधून बाहेर पडताना समोर बघा आपल्या रूमचा नजारा. आपण आपल्या गाडीवरती बॅग पॅक केले, आता आपण फिरायचं आहे माना गाव. इथून badrinath पासून साधारण चार किलोमीटरच्या अंतरावरती माना गाव आहे. आपण आता
badrinath धामपासून चार किलोमीटर अंतरावर भारताचे पहिले गाव माना गाव. या गावात अशी मान्यता आहे की या गावात आल्यावरती गरिबी दूर होते. या गावात श्री शंकर भगवानांचा आशीर्वाद मिळाला या गावाला. चीनच्या सीमेला लागूनच उत्तराखंडचे हे पहिलेच गाव. या गावाचा इतिहास महाभारताच्या काळापासून आहे असे सांगितले जाते. या गावातूनच पांडव स्वर्गात गेले. मग आपण जाणून घेऊया ऐतिहासिक या गावाबद्दल. गावाचे पहिले नाव मणिभद्र होते आणि टुरिस्ट येता शक्यतो अलकनंदा आणि सरस्वती नदीच पाहायला येतात. तसेच इथं व्यास गुफा, गणेश गुफा आणि भीमपोल देखील आहे, जो पुढे पुढे आपण पाहणारच आहे. माना गावची लोकसंख्या साधारणतः बाराशेच्या आसपास आहे. परंतु इथे मार्केटमध्ये आप आतमध्ये घुसतो ना त्यावेळेला या मार्केटमध्ये ना पूर्ण माणसे ना इथली म्हणजे हातानंच आपल्या स्वेटर वगैरे विणतात आणि त्या स्वेटरला ऊब पण वेगळीच असते. इथलं मार्केटमध्ये जे प्रोडक्ट असतात ना ते स्वतः तयार करतात ही सगळी लोकं. आम्ही पण माहिती घेतली यांच्याकडून, तर हे पूर्ण जे बनवलेलं आहे ना ते सगळे हे स्वतः हाताने बनवतात इथेच इथेच.
हे आहे गणेश गुफा.
माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचा पुत्र गणेशजी. आपण कोणतेही शुभ कार्य करताना आपण गणेशजींचं नामस्मरण केल्याशिवाय कामाला सुरुवात करत नाही. मग असंच महाभारत लिहिताना, महाभारताचं महाकाव्य लिहिताना वेदव्यासजींनी ना नुसतं गणेशाचं नामस्मरणच केलं नाही, तर गणेशांना लिहायला सांगितलं महाभारत की ते.
वेदव्यासजी गणेशांना बोलले की तुम्ही तुमच्या हातानेच महाभारत लिहा, परंतु महाभारत लिहिताना गणेशजींनी सुद्धा एक अट घातली होती की तुम्ही तुमचं काव्य कथा सांगतच राहायचं, जर तुम्ही कथा बंद केली की मी तिथंच माझं लिखाण सोडून देणार. अशा प्रकारे महाभारताची रचना झालेली. हीच ती गणेश गुफा आणि वरती आपल्या वेद व्यासजींची गुफा. ही समोर बघतो आपण ती वेदव्यासजींची गुफा आहे.
सरस्वतीची मूर्ती आहे आणि सरस्वती नदी आहे, बाजूला एक मंदिर आहे.
असं बोलतात की भगवान गणेश जेव्हा वेद लिहित होते तेव्हा सरस्वती नदीच्या आवाजाने त्यांना त्रास होत होता. तेव्हा त्यांनी सरस्वती नदीला विनंती केली की आवाज कमी कर, पण नदीने नकार दिला. तेव्हा त्यांनी तिला श्राप दिला, यानंतर तू कधीच कोणालाच दिसणार नाहीस. मग ती नंतर नदी जाऊन पुढे नाही तेच अलकनंदा नदीला मिसळते आणि तिथून पुढे त्या नदीचं नाव अलकनंदा होते आणि सरस्वती लुप्त होते.
समोर आहे तो भीम पूल आहे.
सरस्वती नदीवर भीमपूल आहे ना हा. असं सांगितलं जातं की पांडव स्वर्गात जात होते तेव्हा त्यांनी सरस्वती नदीकडे पुढे जाण्यासाठी रस्ता मागितला होता, पण जेव्हा नदीने नकार दिला तेव्हा भीमने दोन मोठ्या शिळा उचलल्या आणि नदीवरती ठेवल्या, त्यामुळे याला भीमपूल असं नाव पडलं. याच्यावरूनच चालत पांडव पुढे स्वर्गात गेले असं बोलतात.
नकुल, श्रेष्ठ अर्जुन, भीम, पतली, युधिष्ठिर.
इसको थोड़ा थोड़ा साइड कर दो। नहीं तो यहाँ उधर हमारा पास
इथूनच पुढे आपले पांडव स्वर्गात गेले असं बोलतात सगळेजण. तोच तो स्वर्ग.
हे आहे आपल्या भारताचं पहिलं दुकान, म्हणजे पहिलं शेवट होतं, पण मोदींनी आता असं घोषित केलं की माना भारताचं पहिलं गाव आहे. मग हे भारतातलं पहिली चाय की दुकान,
ये रहा यहाँ वो, ओए उनको बुला दीजिए।
कोणाला तरी विचारूया ना खाली.
भारत की पहिली चाय सब लोग पी रहे. हे शॉप आहे बघा, भारतातलं पहिलं चायचं दुकान आणि आपण चहा पितोय आता तिथे.
हम दो या तीन क्वेश्चन आपको करेंगे, सिर्फ उसका जवाब दे देना. मतलब क्या है माना गांव का मतलब?
मतलब मैं क्या बोल रहा हूँ आंटी, वो हमको ना ऐसा रील में आता है कि सरस्वती नदी ना गुप्त हो जाती है, तो वहाँ पे कैसा, मतलब यहाँ का कैसा है?
हाँ,
वहाँ पे है बेटा, वहीं पे उद्गम होता वो.
हम वहाँ हम्म हाँ
हाँ उधम.
जैसे व्यास जी, जब व्यास जी महाभारत जब महाभारत की रचना हो रही थी
हाँ
हाँ
तो व्यास जी बोल रहे थे और गणेश जी लिख रहे थे,
हाँ
हाँ
तो वहाँ पे सरस्वती नदी का इतना शोर हुआ, जो आती है शोर तो आपने सुना ही होगा,
हाँ, सुना ही.
हाँ हाँ
इतना शोर हुआ कि व्यास जी ने उनको श्राप दे रखा है, तुम्हारा यहीं से उद्गम होगा और यहीं पे लुप्त होगा.
अच्छा.
जब केशव प्रयाग है वहाँ से दोनों मिल जाते हैं, फिर वहाँ से अलग आगे अलकनंदा बन जाते
हाँ अच्छा, वहाँ से अलकनंदा
ओके.
अलकनंदा, फिर उसका नाम ही अलग है, सरस्वती का कहीं नाम ही नहीं है
सरस्वती. अच्छा, वो हमको क्या लगा कि खाली पाताल में जाती है, गुप्ती हो जाती है
हाँ हाँ, ओके.
ना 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 गुप्त नहीं, वो वहाँ से दोनों मिल के ना उनको ये श्राप मिल गया, आगे तुम्हारा नाम ही नहीं आएगा,
मिल के. हाँ
नाम ही नहीं आएगा.
अच्छा, नाम ही नहीं रहेगा,
क्योंकि उनको जब वो इतना जोर से कल कल कर रहा था उनको डिस्टर्ब हो रहा था.
बराबर. हाँ
यस.
गणेश गुफा ऊपर है, व्यास गुफा बहुत नीचे है,
ऊपर है, हाँ बराबर है.
हम्म.
तो उतना बोल के वहां तक सुनने में उनको दिक्कत आ रही थी, उनका शोर इतना था, तो उनको श्राप दे रखा है कि तुम्हारा यहीं से उद्गम होगा और यहीं पे लुप्त होगा.
अच्छा अच्छा अच्छा.
और लुप्त दोनों मिलके आगे से सरस्वती नाम नहीं, उनका आगे से नाम अलकनंदा, जो यहाँ से आप देख रही है अलकनंदा,
लुप्त होगा. अलकनंदा हो गया.
हाँ नीचे देखा देखा हमने.
अलकनंदा, ओके.
और ये हम तुम लोग अभी बर्फ पड़ता है तो कहाँ जाते हो रहने के लिए?
उसके लिए कहा
नीचे नीचे आपका घर ही रहता है क्या?
गोपेश्वर चमोली है ना, है?
नीचे घर है आपका, है वहाँ पे?
दो दो जगह है।
अच्छा अच्छा अच्छा
यहाँ तो आप छुट्टियों में हम जवान लोग आते हैं तो हमारे यहाँ सिर्फ बुजुर्ग रहते हैं, हमारे
अच्छा,
हम्म, आता है.
तो बच्चों को पढ़ाने के लिए हम तो बाहर ही रहते हैं, बुजुर्ग यहाँ रहते हैं, जवान लोग सब नीचे बच्चों को पढ़ाने के सब गोपेश्वर में रहते
वो वहीं रहते हैं ना सब लोग, वो वहीं रहते हैं वो सब.
Okay, okay.
अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, thank you.
हैं अधिकतर। ठीक है।
Thank you.